मी आता कैरीचं लोणचं बनवणार आहे, तर त्यासाठी 1 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या अगोदर धुवून घ्यायच्या स्वच्छ. अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आपल्या आपल्या आवडीनुसार. अशी कोय असणारे, चांगला निब्बर झालेला आंबा पाहिजे, जास्त कवळे असणारे नको आहे. चांगलं निब्बर असलं म्हणजे वर्षभर लोणचं टिकतं. ह्याच्यामधले कोय हे सगळं काढून टाकायचं, अजिबात काय राहून द्यायचं नाही त्याच्यात. ह्याच्यामध्ये जी अशी बारीक साल असते ना, ते काढून घ्यायची, म्हणजे लोणचं खराब होत नाही. अजिबात ठेवायचे नाही कुठं, सगळं निवडून नीट व्यवस्थित हे काढून घ्यायचं असं. आपल्या फोडी चांगल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता हे थोड्या वेळ आपण कैऱ्या सुकाय ठेवायच्या, म्हणजे मग ह्याच्यातलं जरा पाणी शोषून. आता कैरी आपली चांगली सुकलेली आहे आणि ह्या कैरीचं आपल्याला खारं लोणचं बनवायचे. 2 चमचे मोहरी घेतलेले, 2 चमचे धने, डाळ घेतलेले 50 ग्राम मोहरीची डाळ, मीठ घेतलेलं आहे पावशेर, लसूण अर्धी वाटी घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धी वाटी कारळे घेतलेले आहेत बारके आणि कैरी. आपण 2 चमचे बडीशेप घेतलेले आहे, अर्धा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत, 5-6 तुकडे छोटे छोटे दालचिनीचे घेतलेले आहेत, 2 विलायची घेतली, 4-5 लवंगा आणि 4-5 मिरे घेतलेले आहे. तर आता हे आपण मसाला सगळा गरम करून घ्यायचा आहे, धने गरम करून घ्यायचे आहेत आणि पावडर बनवायची. आता हे कोरडे मसाले आपण भाजून घेऊ. मोहरी चांगली तडतडून घ्यायची. मोहरीची डाळ पण जरा चांगली शेकून द्यायची ह्याच्यामध्ये. आता आपली मोहरी चांगली तडतडलेली आहे आणि डाळ बी गरम झालेली आहे. तर आता हे काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये आपण बडीशेप भाजून घ्यायची जरा. त्याच्यानंतर कारळ टाकून घेते आणि धने हे कोरडं भाजून घ्यायचं. भाजून झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. आता हे थंड झालेलं आहे, हे आपल्याला थोडं जाडसर भरडून घ्यायचं. आता हे धने कारळे आपला मसाला भरडलेला आहे, त्याच्यामध्ये ते डाळ आणि मोहरी थोडीशी फिरवून घ्यायची. जास्त नाही फिरवलं तर चालतंय, थोडंसं फिरवायचं. आता हा कोरडा मसाला आपला वाटून तयार झालेला आहे. लसूण आपला थोडासा अर्धा अर्धा करून घ्यायचा मिक्सरमध्ये फिरवून. आता ह्याच्यामध्ये आपण लसणाला फोडणी घालून घेऊ. लसणाला चांगला कलर आला पाहिजे तोपर्यंत परतून घ्यायचं. आता आपला लसूण चांगला व्यवस्थित तळलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊ. ह्याच्यामध्ये थोडा हिंग टाकायचा फोडणीला, एक अर्धा चमचा हळद घालायची. त्याच्यामध्ये आता हे आपण वाटून घेतलेला हा मसाला टाकून घ्यायचा. आता मसाला थोडा थंड झाला की आपण हे कैरीला लावून घ्यायचं चोळून चांगला.
Subscribe now and press the bell icon.
ह्याच्यामध्ये परत अर्धा चमचा हळद घालायची आणि ही कैरी टाकून घ्यायची ह्याच्यात. ह्याला हाताने चांगलं असं चोळून घ्यायचं हलवून.
खारं लोणच्याला मीठ भरपूर घालायला लागतं, त्यामुळे आपण जास्त टाकलेलं आहे मीठ. त्याला तेल काय टाकायची गरज नाही, तेल टाकायचं नाही, फक्त मसाला तळण्यापुरतं थोडंसं तेल आपण वापरलेलं आहे. तर हा मसाला ह्याच्यावरती टाकून घ्यायचा. तर जेव्हा ही मिठाला वल्लापणा येईल तेव्हा ही मसाला ही सगळा एकत्र चांगला मिळून येणार, कारण ह्याला तेल नसल्यामुळे हे असं कोरडं राहते. जास्त तेल टाकायचं नाही म्हणून आपल्याला हे कोरडं लोणचं बनवायचं आहे. कारळ्याचं लोणचं म्हणतात ह्याला, खारं लोणचं म्हणतात. आता हे आपलं लोणचं एकदम तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण बरणीमध्ये ठेवू भरून. हे लोणचं वर्षभर चांगलं राहतं टिकून येत, कारण आपण कैऱ्या पण चांगल्या सुकवलेल्या आहेत, मीठही भरपूर घातलेलं आहे, मसालाही चांगला, ह्याला तेल वाटायची अजिबात गरज नाही. ह्याला खारं लोणचं म्हणतात कारण मीठ जास्त असतं आणि मिठामुळं हे मसाला पकडून चांगला राहतं त्याला. आपलं वापरण्यातलं लोणचं छोट्या बरणीमध्ये घ्यायचं आणि राहिलेलं मग दुसऱ्या मोठ्या बरणीत भरून ठेवायचं.
Subscribe now and press the bell icon.